नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे सरला, स्वागत करते sarla talks या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, एक चांगला विचार तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकतो. हो, आणि ही आहे पॉझिटिव्ह थिंकिंगची ताकद, जी आपल्या सगळ्यांमध्येच असते, परंतु ती यूज करायला आपण कधी कधी घाबरतो. मी हे करू शकते का, माझ्याकडून हे होईल का? तर चला, अशाच छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन घेऊन आले आहे. अशा काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो केल्यास तुमचं जीवन बदलायला नक्की मदत होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, प्रॉब्लेम कुणाच्या आयुष्यात येत नाही, सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, परंतु त्या प्रॉब्लेमकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन एक पॉझिटिव्ह असायला हवा. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटीने बघणार ना, तेव्हा तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार आहे. तर मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्या, दुःखातही आनंद शोधा, कारण जेव्हा तुम्ही आनंद राहा ना, तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करणार, आणि जेव्हा तुमचं पॉझिटिव्ह विचार करणार ना, तेव्हा तुमची कृतीही सकारात्मक होणार आहे. तर मैत्रिणींनो, सांगायचं तात्पर्य हेच का निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, नकारात्मक शक्तीपासून दूर राहा, एक आशावादी राहा, एक स्वतःला विश्वास द्या, स्वतःवर विश्वास ठेवा का नाही मी हे करणार आहे, मला हे करायचं आहे, असं रोज स्वतःला सांगत जा. आणि फक्त पॉझिटिव्हिटी ही तुमच्या डोक्यात न ठेवता ती कृतीत आणा. जेव्हा तुम्ही कृतीत आणणार आणि तुम्ही ॲक्शन घेणार, तुमचं अख्खं जीवन बदलून जाणार आहे. मैत्रिणींनो, कधी कधी काय होतं ना, आपण कधीच एक काम करायला जातो तर कुणीतरी दुसरं येऊन काय म्हणतो, तू हे काम करून काय भेटणार आहे तुला, ह्या कामाचा काय फायदा आहे, तू काही नाही करू शकत. तर मैत्रिणींनो, अशा लोकांचे विचार फक्त कानापर्यंत ठेवायचे, मनापर्यंत नाही ठेवायचे. कारण तुम्ही चांगला विचार जर केलास तर जे नकारात्मक काम आहे ते तुम्ही सकारात्मक करू शकता, पॉझिटिव्ह करू शकता, शून्यातून तुम्ही विश्व निर्माण करू शकता. म्हणून मैत्रिणींनो, ऐकावे जनाचे करावे मनाचे, ही म्हण जुनी आहे परंतु कामाची आहे. मैत्रिणींनो, थोडंसं जरी माझं बोलणं तुम्हाला आवडलं असेल किंवा काही पटलं असेल ना, जाता जाता माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि हो, माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, अशाच हसत राहा, खेळत राहा, पॉझिटिव्ह राहत राहा, b पॉझिटिव्ह. चला भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.